मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल समोर ही ज्वारी बघा. ही ज्वारी आहे दगडी जातीची. आत्ताशी ही ज्वारी अशी आली, कवळी ज्वारी आहे. हां, आता हुरड्यात ज्वारी आली. तर हे तुम्हाला शेतकरी समोर दिसत असतील. शेतकरी इकडे बघा, प्रगतशील शेतकरी चंद्रसेन हरिबा गायकवाड. तर ही शेतकरी आहेत, ह्यांनी ह्यांनी काबाड कष्टाने जोपासलेली ही शेती आहे. तर भरपूर आहे आतमध्ये बघा, लांब ते रस्त्यापर्यंत आहे. आता तुम्हाला रस्ता माहीत नसेल, पण हिरवीगार शेती आहे. आणि ह्या मालकीन त्यांच्या मायनाबाई चंद्रसेन गायकवाड.
दुसऱ्या
ही नवरा बायको जोड इथं दिवसभर काबाड कष्ट करते. उन्हात तानात तोंड घे खाली.
खाली.
कशी बघते हा, हे दिसतात का जोड? दिवसभर काबाड कष्ट करतात आणि ही त्यांनी शेती जोपासलेली आहे. ही दिसते का तुम्हाला? ही दगडी जातीची ज्वारी. ह्या बाजूला गहू पेरलेला आहे, ही गहू शेतातला. आणि तिकडं आहे ते आंब्याची बाग आहे. आपण आंब्याची बाग आता दाखवणार आहोत, पण आधी आपल्याला ज्वारी बघायची. ज्वारी बघू आणि नंतर आपण तिकडं जाऊया. चला, आपण आता थोडी यांची ज्वारी बघून येऊ. चला या इकडं. तर मित्रांनो, ही आता हुरड्या ज्वारी आली. मी चालतो शेतामधून. शेतातून चालताना ही ज्वारी जी आहे ना, ह्या ज्वारीचं पांढरं भरपूर लागतं आपल्या ह्याला अंगाला. पण आता शेतकरी मंडळ चालावंच लागतंय, काय अडचण नाही का नाही दादा? दादा, किती दिवसाची ज्वारी आहे?
4 महिने होऊन गेले.
हां?
4 महिने झाले.
4 महिन्याची ज्वारी मित्रांनो.
हां, ओके, आता
हे बघा, हे बघा, तुम्हाला दाखवतो आता हुरडा. ही हुरड्या ज्वारी, इतका कवळा हुरडा आहे नाही, इतका छान लागतो. आज आम्ही प्लॅन करणार आहे हुरड्याचा. हुरडा मस्त करायचा आहे शेतामध्ये. तर मित्रांनो, कसं वाटतंय नक्कीच व्हिडिओमध्ये. तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. हे बघा, हे बघा, कसा आहे ज्वारीचा तुंबा मोठा कसा आहे बघितलं का? कशी आहे ज्वारी? एक नंबर. किती हिरवा गार हुरडा आहे बघितला का? हीच आता मी दाखवली होती तुम्हाला. हे बघा, हे बघा, कशी आहे ज्वारी? एक नंबर ज्वारी आहे. दगडी जातीची ज्वारी आहे. इतकी छान. सोलापूर भागामध्ये फक्त दगडी आणि गुंड जातीची ज्वारी आहे. आणखीन एकदा सांगतो, दगडी जात, गुंड जात ह्या दोन गावरान जाती आहेत सोलापूर. एकदम छान आहेत. मालदांडी थोडीशी मोठी राहते. आणि हुरड्यासाठी खास गुळबिंडी नावाची ज्वारी पेरलेली असते. गुळबिंडी असेल ह्यांच्याकडे गुळबिंडी कदाचित, मला माहीत नाही.
नाही नाही.
पण ह्यांनी नाही नाही म्हणून सांगितलं त्यांनी, गुळबिंडी नाही. हे बघा.
नव्हती.
त्यांनी हुरड्यासाठी पेरलं नाही काय, त्यांनी फक्त दगडी ज्वारीची पेरली. तर हे शेतकरी आहेत मागं दिसतात का तुम्हाला? हां.
हम्म, हम्म, हम्म.
हे शेतकरी आहेत.
चला पुढे.
दादासाहेब, आम्ही लाडांना दादा म्हणतो त्यांना. चंद्रसेन नाव आहे त्यांचं. चला, आपण आता पुढे चाललोय, हळूहळू पुढे जातोय. पडसाल. कसं आहे मित्रांनो, दिसतंय का तुम्हाला? हिरवीगार रानामध्ये शिप उगवली सगळी. ससे ह्याच्यामध्ये भरपूर येतात खायला. ससा हरळी त्यांना जास्त आवडते, शिप आवडते सशांना. हा.
आता पुढचं पुढचं व्यापार दाखवायचं.
मस्त पातळ थोडंसं पडलंय, लुंगा जरा आला भरलाय, पण पातळ पडल्यामुळे लुंगा जरा मोठा आलाय. एकदम छान. शेतकरी पुढे चालतात. दोन टाळकी इथं आहे ती फक्त नवरा बायको दोघं जणच धाव धाव करतात. दोन लेक त्यांचे तिथं आहेत पुण्यामध्ये. अनिल चंद्रसेन गायकवाड त्यांचा लहान मुलगा आणि बाबासाहेब चंद्रसेन गायकवाड त्यांचा मोठा मुलगा. दोघंजण पुण्यात असतात. पुण्यातून ते ऑनलाईन शेती करतात, ऑनलाईन.
हम्म, हम्म.
वा वा वा, खरंच चांगली ज्वारी आली. लुंगा खूप मोठा मोठा पडला मित्रांनो. पातळ आहे इथं साईडला पातळ झाले आणि पण लुंगा एकदम असा पडलाय, बत्तेचे बत्ते.
हे दाखव.
बत्ते शब्द आहे आमच्या गावाकडे, बत्ते. बत्ते म्हणजे मोठेचे मोठे. बघितलं कसं आहे? एक नंबर.
हो, पुढचं 2-3 दाखव.
वा वा वा, इकडं बघा, हे बघितलं, हे अर्धा किलोच ज्वारी निघणार असं वाटतं का काय काय इतकं तर मोठे मोठे पडले लुंग.
पुढचं 2-3 दाखव. हां.
लुंगा शब्द आहे मित्रांनो. हे बघा कसं आहे. अहो कोण ह्यांना म्हणाल का, ह्याला म्हणायचं शेतकरी ब्रँड, कळलं?
हम्म.
हां असं आहे. चला
ह्याला दोन पाणी बसायच्यात मधून ना.
आणखीन दोन पाणी ह्यांना द्यायच्यात, म्हणजे ज्वारी आणखीन पक्व झालेलं नाही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. दोन आणखीन पाणी द्यायच्यात आणि पाणी दिलं की मग हे पूर्ण दाणे पक्व होणार सगळं.
ते सगळं दिसेल का पण?
अहो सगळं आहे त्याच्यामध्ये,
बरं बरं. हे बी खाली पाणी दिलं, खाली पाणी दिलेलं आहे, ताजं पाणी म्हणजे चालू आहे म्हणायचं अजून पाणी.
पूर्ण पक्व होते सगळं. हां हे पाणी देणं चालू आहे आत्ताच्या बघा, दिले ओलं दिसते. मला वाटतं उन्हामुळे थोडंसं दिसणार ह्याच्यामध्ये.
हां, पण 12 वाजता लाईट यायची म्हणा ते.
हां इकडं 12ला लाईट आली की परत परत एकदा भिजवायला चालू.
चालू करा.
कसं वाटतंय मित्रांनो व्हिडिओ?
चला ती कोपरा दाखवून चला आपल्या तिकडे.
चला, शेतकरी जो झटतो तो कधी वाया जात नाही. फक्त शेतकऱ्याला काय व्हाय नाही, योग्य हमी भाव मिळाला नाही. बाजारामध्ये एखादी कुठली वस्तू जाती तेव्हा त्या वस्तूला भाव मिळत नाही योग्य, फक्त एवढाच मोठा प्रॉब्लेम व्हायला आहे. त्यामुळे शेतकरी झटून झटून बेजार आहे.
हम्म.
हां चला आता विहिरीकडे जाऊ.
हा,
कुठनं? इकडनं भिजवले, चपला भिजतील.
आणि इकडून बी सगळं भिजवलं, इकडून जावं लागलं आलेलं.
चला इकडून जाऊ. हां इकडून जाऊ, कोरड्या रानाने जाऊ आपण.
हो, असं
मित्रांनो आपण ज्वारीतून चाललोय,
म्हणजे किती आहे.
पांढरं लागतंय सगळं ह्याला. थांबा तुम्ही मागे जरा. हां चला, तुम्ही कुठं दिसताय ह्याच्यामध्ये?
चल
तुम्ही दिसलं पाहिजे. चला मित्रांनो, ज्वारीची उंची बघा.
चल का असं.
हे बघा आमचा हात बघा, हे बघा, हे बघा ज्वारी दिसते का ताटं? ह्याच्यापेक्षा उंच ज्वारी वाढली.
मोठं मोठं.
शेतकऱ्यांनी प्रगती केलेली आहे.
हम्म.
असे शेतकरी आहेत.
काय खरं आहे, करणाऱ्याला माहीत असतो हो. नुसतं बघणाऱ्याला लांबून फोटोमध्ये व्हिडिओमध्ये काय कळत नाही. हे जे करतंय नाही तर काबाड कष्ट. ही बघा आता उंची, आपण पलीकडल्या बाजूने होतो आणि
मध्ये शिरलं
आपण आता आलो इकडं मधी ज्वारीत. आता ज्वारी फार उंचच आहे, उंच आहे. दादा पाठीमागे चालतात आमच्या. कशी आहे ज्वारी बघितलं का? ती दादा किती होईल ज्वारी? 30-40 पोती. बघ पाच किती बी खा ज्वारी, गावरान न मिक्स केलेली. व्यापारी बसली काय खाताय मिक्स केलेल्या ज्वारी? तुम्ही ही ज्वारी खा, कुठल्याही प्रकारची भेसळ नाही, कुठल्याही प्रकारचं काय नाही, काय नाही. शेतकरी अडकलेत.
चला
हां, आलं शेतकरी बाहेर. चला मालकींचं चाललंय ह्या गहू.
इकडून चला आता.
हे बघा हा गहू आहे. गहू कुठल्या जातीचा माहिती आहे का? का माहीत नाही का?
2189.
2189 जातीचा गहू आहे. ह्या मालकीन आहेत. हां, ही काढती हिरवागार हुरडा खायचा, आम्हाला आली तलप, त्याच्यामुळे ही काढती हुरडा. बघा हे असा हिरवागार हुरडा असतो. अहो किती रानातलं वातावरण छान आहे, बघितलं का? हिरवागार दिसतंय तुम्हाला कसं दिसतंय? आणि हे आहेत मालकीन मैनाबाई गायकवाड, आम्ही त्याला मैनाताई म्हणतो. चला
साखरी तुम्ही साखरी
काकरीतून या, काकरीतून चला, लागलं मोडायला कटाकट. इथे पेरलाय मित्रांनो यांनी गहू 2189. आता आपल्याला पुढे जायचं आंब्याकडं. त्यांनी आंब्याचे झाडं पण लावलेत, ते आपल्याला बघायचं आहे आता. चला तिथे गेले की तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, आलो आपण आता आंब्यापाशी. तर हे बघा, हे म्हशी पाणी पाजण्यासाठी सोय करून ठेवली त्यांनी, जनावरांसाठी म्हशी पाणी पाजायला.
जनावर
पांढराला पाणी सोडून त्यांनी आताच भिजवलेत आंबे. तर हे आंबे आहेत, आंबे लागले छोटे छोटे. पॅन्ट आता आपण काय करतो, थोडीशी जरा वर करतो पॅन्ट, कारण चिखल लागेल. हां, केशर जातीचे आंबे मित्रांनो, हे बघा लागलेत. थोडीशी गळबी होते फळाची, काय समजत नाही, कारण जेवढं आंबे जेवढा मोहर लागतो, मोहर आल्यानंतर खूप सुंदर दिसतंय, पण जेवढा मोहर असतो तेवढं फळ काय त्याला चिटकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं ते आहे, सगळ्यात महत्त्वाचं ते आहे.
इकडे
तर मित्रांनो हे बघा, ही त्यांची फळबाग आहे. हे आंबे आहेत. किती आंबे आहेत दादा?
25 एक झाडाला फळ आले.
बघा 25 झाडाला फळ आले आणि 25 झाडं, पण झाडं किती आहेत टोटल बघा. हे गच्च भरलेत झाडं एकदम छान, म्हणजे त्यांच्या कष्टाला यश आलं आहे आता. दिसतात का आंबे? केशर जातीचे आंबे आहेत, एकदम मस्त आंबे आले. तुम्हाला मी जवळ दाखवतो झूम करून. एक आपलं तुम्हाला सांगतो, हे आंबं म्हणजे अंड असतं ना, अंडे एवढं नाही तर नाही झाले अंडे, गावरान अंड्यापेक्षा थोडे बारीक आहेत, होतील हळूहळू मोठं व्हायला लागलेत. हे त्यांनी शेणखत टाकले, बघितलं का? शेणखत, पुन्हा भुसा.
हे झाड आहेत सगळे अशी त्यांची. छान आंबे लागलेत.
हो हो हो, ते दाखव, हे जरा मोठं आहे ते. तिकडून ये.
इकडं आता आपण चिखलातून चालतोय, चिखल पायाला पेंटला लागतोय, बघितलं का? हे बघा, आता करणार काय?
<laughs> पहिल्यांदा तवर आलं.
हे बघा, ही पहिला तोर आलेला, ही मोठा आंबा आहे बघा इथं झालेला. ही बघा, इथं दाखवतो तुम्हाला, बघितलं का कसा आहे मोठा आंबा, एकदम छान दिसतोय. काही दिवसात आंबे मोहर. ह्याला काय टाकले का कल्टर वगैरे?
नाही नाही, काय.
नाही, कल्टर नाही, काय नाही. साधं सेंद्रिय पद्धतीनं त्यांनी शेणखतावर आलेले आहेत आपले, सेंद्रिय पद्धत, शेणखत टाकून फक्त आंबे आलेले आहेत.
शेण खतावर. औषध नाही कुठलं, काय नाही.
हे बघा आता आंब्याला तोरण छान आहेत आंबे, आंब्याला तोरण लागले भरपूर, चांगलं आहे एकंदरीत. म्हणजे आता ह्या पिकाला फळाला सुरुवात झाली, आंब्याला सुरुवात झालेली आहे, काय अडचण नाही.
तिथून ये पुन्हा, मग पुन्हा मधून ये. येत असत कांद्याच्या त्या ह्याच्यात.
कांद्याच्या सरीतनं तुम्ही भिजवा माझे पाय सगळं. बघा हे इकडून तर एकंदरीत चांगले आंबे लागलेत. म्हणजे खायचं तर सगळं व्यवस्थित भागलं, उत्पन्न विकायचं पुढे जाऊ दे, आपण खायचं भागलं बस. घरचा आंबा खाण्याची मजा आहे ना, पोट भरून. हे विकत तर काय आहे, 1,500ला पेटीन, 2,000ला पेटीन, काय उपयोग आहे त्यात? 12 आंबे आणि 100 आंबे. तर मित्रांनो असे आंबे आहेत.
हो, ठीक आहे.
आता ही एक आंबा बघा तुम्ही, कसं आहे झाड ही, एकदम छान आहे. उभा राहा तिथं दादा तुम्ही आता इकडल्या बाजूला. त्याला असा धरा हात, तोरण असं वर करा की थोडंसं, हे खालचं. खालून हात घालून, हां तसं. इकडे बघा आता, बघा हे आहेत शेतकरी, तर ह्यांनी हे जोपासलेले आहेत दादा, चंद्रसेन दादा. तर मित्रांनो कसं वाटतं व्हिडिओ? हा एकदम व्हिडिओ छान आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा.
ठीक आहे, एखादं काढ आणि तर बाद झालं.
कुठलं राहिले आणि ही आहेत की झाडं घेतली की सगळीच व्हिडिओमध्ये?
घेतले ना.
ही साईडची झाडं आहेत बारकी छोटी छोटी आणखीन, म्हणजे एका दिवशी लावली असेल, पण काय झाले ह्यांना जरा जास्त खतपाणी मिळाले मधले असल्यामुळं, आणि ही जरा ह्यांना इकडे जास्त मिळाले.
कमी या.
कधी पण शेजारचं म्हणजे शेवटचं जे असतं ना बांधाच्या कडाचं किंवा शेवटची लाईन, ती थोडीशी कच खाते जरा, काय कळत नाही. तर मित्रांनो अशी झाडं आहेत. किती वर्षाची आहे ती? 5 वर्ष झाली का? हां, 5 वर्षाची झाड आहे ती. छान. चला मित्रांनो, आता मित्रांनो एक दाखवतो तुम्हाला.
हो की.
बघा ही गड बघा किती आंबे आहेत ह्याला, ह्याला मोजून तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा किती आहेत. हे बघा एवढे आंबे आहेत ह्याला,
पण एवढं लाभणार नाही तर.
पण एवढं एकच मोठा आहे, एक किंवा दोन चिकटतील आणि बाकी सगळे हे जे आहेत ना हे गळून जाणार सगळं.
दोन आहेत. हे गळून जाते आले, हे काय पिवळं पडायला.
तर हे असली मुंबई शेतकऱ्याची, तुम्ही किती बी फवारणी करा, बघा इकडनं पिवळे पडलेत. तर एवढा मोठा घड आहे आणि हे पिवळे पडलेत, ते गळून जाणार, बाकी तेवढ्या झाडाला फक्त दोनच राहणार आहेत.
एका देठाला.
दाखवतो मी, तौर आहे आणखीन मोहर, त्याला शास्त्रीय शब्द मोहर.
चालू आहे.
हे दिसतंय का मोहर?
ते काय तुझ्या मागे
आ हा, काय वास छान होते.
खूप महाग आहे.
एक नंबर वास. हे बघा हे मोर, हे काय होतं, ह्याला लागले छोटे छोटे आंबे, पण हे पिवळं पडायला लागलेत, पिवळं पडून गळतात लगेच.
नाही राहत्याल एक दोन एक दोन.
कसं वाटतंय मित्रांनो सीन, लोकेशन एकदम छान वाटतंय. दादा इकडे बघा आता.
हम्म.
तर मित्रांनो हे होते आमचं दादा चंद्रसेन दादा.
हम्म. ते पुढचं दिसतंय का?
तर खास मी नाही पुढचं नसतं दिसत, ह्यांना फक्त आपण दोघं दिसतोय. तर कसं वाटतंय मित्रांनो बाग त्यांची कशी वाटली, त्यांनी केलेली शेती केली ती पहिल्यांदा दाखवली, डबल डबल नसतं दाखवायचं व्हिडिओमध्ये, डबल डबल दाखवायचं नसतं, एकदा दाखवायचं असतं.
हे दाखव की. बरोबर हां, चला. हां.
तर मित्रांनो कशी वाटली शेती ह्यांची? शेती जर आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
हम्म, चला आता. हम्म.
चला बाय करा दादा, दादा बाय करा.
<laughs> हां, बाय बाय बाय, चला.
ओके.